नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती पाठ आठवा उर्जाशक्तीचा जागर. आज आपल्याला उर्जाशक्तीचा जागर या पाठाचा अभ्यास स्वाध्यायामध्ये ज्या कृती दिल्या आहेत त्या कृती सोडून अगदी व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे, गृहपाठ पाहायचा आहे. परंतु स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला उर्जाशक्तीचा जागर या पाठात लेखकाला नेमकं काय सांगायचं आहे ते थोडक्यात प्रस्तावनेच्या माध्यमातून बघायचं आहे. तर प्रस्तावना, उर्जाशक्तीचा जागर या पाठाचे लेखक आहेत डॉक्टर रघुनाथ माशेलकर, जन्म एकोणीसशे त्रेचाळीस. प्रस्तुत पाठात लेखकाने त्यांच्या विद्यार्थी दशेतील आठवणी सांगितल्या आहेत. लहानपणीच पित्याचे छत्र हरपलेल्या माशेलकरांना त्यांच्या आईने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून जिद्दीने शिक्षण घेण्यास कसे प्रवृत्त केले याचे वर्णन या पाठात आले आहे. आता आपण स्वाध्यायामध्ये ज्या काही कृती दिल्या आहे त्या कृती सोडवूया. पहिली कृती आहे खालील तक्त्यात माहिती भरून तो पूर्ण करा. तक्त्यामध्ये पाच प्रश्न विचारले आहे, त्या प्रश्नांची उत्तरे देऊन आपल्याला हा तक्ता भरता येतो. त्यामध्ये लेखकाची माध्यमिक शाळा, लेखकाला घडवणारे शिक्षक, लेखकाचे जन्मगाव, ऋण व्यक्त न करता येणाऱ्या व्यक्ती, मुंबईतील घराचे नाव लिहून हा तक्ता आपण पुढीलप्रमाणे पूर्ण करूया. पहिले आहे लेखकाची माध्यमिक शाळा, ती आहे गीर गावातील युनियन हायस्कूल. दुसरं आहे लेखकाला घडवणारे शिक्षक. लेखकाला घडवणारे शिक्षक आहेत Bhave sir, Joshi sir, Shirke sir, Shri Malegaonwala. तिसरा आहे लेखकाचे जन्मगाव, ते आहे दक्षिण गोव्यातील माशेल. चौथा आहे ऋण व्यक्त न करता येणाऱ्या व्यक्ती, कोणते आहेत? लेखकाची आई व मामा. आणि पाचवा आहे मुंबईतील घराचे नाव, ते आहे मालती निवास. अशा प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण केला आहे आणि पहिली कृती पूर्ण केली आहे. दुसरी कृती आहे आकृती पूर्ण करा. आकृती पूर्ण करण्यासाठी प्रश्न दिला आहे अ युनियन हायस्कूलमधील शिक्षकांची वैशिष्ट्ये. उत्तर, सेवाभावी वृत्ती, स्वतःला झोकून देत शिकवणे, निरपेक्ष भावनेने मार्गदर्शन करणे. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहिता येते. दुसरं आहे लेखकाच्या आईचे व्यक्तिमत्व विशेष. उत्तर, दारिद्र्याशी संघर्ष करणारी, धीर न सोडणारी व न खचणारी, कष्टाळू, शिक्षणाचं महत्त्व जाणणारी. अशा प्रकारे दुसरी कृती पूर्ण केली आहे. तिसरी कृती आहे कारणे लिहा. कारणे लिहामध्ये अ आहे, लेखकाला शिक्षणाबद्दल आंतरिक ओढ निर्माण झाली कारण. उत्तर, लेखकाला शिक्षकांचे चांगले मार्गदर्शन मिळाल्यामुळे लेखकाच्या अभ्यासाचा व जीवनाचा पाया पक्का झाला. दुसरा आहे आ, लेखकाच्या आईला काँग्रेस हाऊसमध्ये काम मिळाले नाही कारण. उत्तर, तेथे तिसरी किंवा त्यापेक्षा अधिक शिकलेल्यांनाच काम मिळू शकत होते व लेखकाची आई तेवढी शिकलेली नव्हती. आणि तिसरं आहे ई, लेखकाला गिरगावातील नामांकित शाळांमध्ये प्रवेश मिळाला नाही कारण. हायस्कूलच्या प्रवेश फीची रक्कम जगा जमा होईपर्यंत नामांकित शाळांमधील प्रवेश बंद झाले होते. अशा प्रकारे तिसरी कृती कारणे लिहा पूर्ण केली आहे. चौथी कृती आहे कंसातील शब्दाला योग्य विभक्ती प्रत्यय लावून रिकाम्या जागेत भरा. त्यामध्ये पहिलं वाक्य आहे अ, आपण सगळ्यांनी रिकामी जागा मदत केली पाहिजे. कंसामध्ये आई हा शब्द आहे. आईला विभक्ती पर्याय लावून आपण हे वाक्य पूर्ण करायचं आहे. त्या ठिकाणी आई याला ला लावायचा आहे, शब्द तयार होईल आईला आणि वाक्य तयार होईल आपण सगळ्यांनी आईला मदत केली पाहिजे. दुसरं वाक्य आहे आ, आमच्या बाईंनी प्रमुख रिकामी जागा आभार मानले. कंसामध्ये शब्द आहे पाहुणे. पाहुणेला काय लावायचं आहे? विभक्ती प प्रत्यय लावायचा आहे. तर तो शब्द होईल पाहुण्यांचे आणि वाक्य तयार होईल आमच्या बाईंनी प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले. आणि तिसरं वाक्य आहे ई, शिक्षण पूर्ण झाल्यावर मोहन सरकारी रिकामी जागा रुजू झाला. कंसामध्ये दिला आहे नोकरी. विभक्ती प्र प्रत्यय लावून ते वाक्य होईल नोकरीत, शब्द तयार होईल नोकरीत आणि वाक्य तयार होईल शिक्षण पूर्ण झाल्यावर मोहन सरकारी नोकरीत रुजू झाला. अशा प्रकारे विभक्ती प्रत्यय लावून रिकाम्या जागेत योग्य शब्द लिहून आपण हा प्रश्न पूर्ण केला आहे. पाचवी कृती आहे पुसटशा आठवणी माझ्या मनात अधूनमधून वाऱ्याच्या लहरीसारख्या येत असतात. प्रस्तुत वाक्यातील अलंकार. या वाक्यातील अलंकार कोणता आहे? उपमा अलंकार. उपमेय कोणता आहे? तर उपमेय आहे पुसटशा आठवणी आणि उपमान आहे वाऱ्याच्या लहरी. अशा प्रकारे पाचवी कृती आपण पूर्ण केली आहे. सहावी कृती आहे स्वमत. स्वमतमध्ये दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सविस्तर लिहायची आहे. त्यामध्ये अ आहे भावे सरांचे शब्द हीच खरी माशेलकरांची ऊर्जा या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा.
उत्तर, भावे सरांनी लेखकाला म्हणजेच डॉक्टर माशेलकरांना आयुष्याचे खरे तत्त्वज्ञान शिकवले. विज्ञानाच्या एका लहानशा प्रयोगातून सूर्याची शक्ती भिंगाच्या साहाय्याने एकवटून कागद सहजरित्या जाळता येतो. त्याचप्रमाणे एकाग्रतेच्या जोरावर लक्ष केंद्रित करून कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करता येते, असे त्यांनी सांगितले. आपण एकाग्रता साधली तर सर्व संकटावर मात करत यश मिळवू शकतो, हे भावे सरांनी माशेलकरांना त्या प्रयोगातून पटवून दिलं. या त्यांच्या शब्दातून माशेलकरांना एकाग्रतेचा मंत्र मिळाला, आयुष्यभरासाठी प्रेरणा, ताकद मिळाली. स्वमतमध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे आ, शालेय विद्यार्थ्याच्या भूमिकेतील डॉक्टर माशेलकर यांचे तुम्हाला जाणवलेले गुणविशेष सोदाहरण लिहा. उत्तर, शालेय विद्यार्थ्याच्या भूमिकेतील डॉक्टर माशेलकर यांच्यामध्ये विविध गुणांचे दर्शन होते. माशेलकरांनी त्यांच्या आईची मेहनत, मामाचे सहकार्य व शिक्षकांचे मार्गदर्शन लक्षात ठेवून त्यांच्या या उपकारांचे स्मरण ठेवले आहे. यातून त्यांच्यातील कृतज्ञता हा गुण दिसून येतो. युनियन हायस्कूलमधील शिक्षक मनानं खूप श्रीमंत होते, या लेखकाच्या वाक्यातून त्यांची सुजाणता कळून येते. अभ्यासाकरता अपुरी जागा, पूरक वातावरणाचा अभाव असूनही लेखकाने जिद्दीने अभ्यास करत यश मिळवलं. यातून त्याची जिद्द आणि कष्टाळूपणा अधोरेखित होतो. भावे सरांनी दिलेल्या एकाग्रतेचा मंत्र अनुसरत लेखकाने आयुष्याची उभारणी केली. यावरून त्यांचा आज्ञापालन हा गुण ठळकपणे जाणवतो. विद्यार्थी दशेतील डॉक्टर माशेलकरांमध्ये कृतज्ञता, सुजाणता, जिद्द, कष्टाळूपणा व आज्ञापालन हे गुण दिसून येतात. त्यानंतर स्वमतमध्ये दिलेला तिसरा प्रश्न आहे ई, डॉक्टर माशेलकर यांची मातृभक्ती ज्या प्रसंगातून ठळकपणे जाणवते ते प्रसंग पाठाआधारे लिहा. उत्तर, डॉक्टर माशेलकरांच्या आईने शिक्षणाचे महत्त्व जाणले होते. त्यामुळे आपल्या मुलाच्या शिक्षणाकरता ती सतत कष्ट करत होती. घरची परिस्थिती इतकी बेताची होती की प्रसंगी तीन पैसे उभे करतानाही तिच्या डोळ्यात पाणी उभे राही. हे आठवून लेखकाच्या अंगावर काटा उभा राहतो. तिने लेखकासाठी घेतलेले कष्ट लेखकाला शब्दात व्यक्त करता येत नाहीत. शाळेचे दिवस आठवले की त्यांची आई त्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते. आई केवळ त्यांचे शिक्षकच नव्हे तर सर्वस्व असल्याचे ते मान्य करतात. तिच्याविषयीचे ऋण व्यक्त करता येण्यासारखं नाही असे ते म्हणतात. या लेखकाने केलेल्या वर्णनातून त्यांची मातृभक्ती ठळकपणे जाणवते. स्वमतमध्ये दिलेला चौथा प्रश्न आहे ई, माझ्या जीवनातील शिक्षकाचे स्थान या विषयावर तुमचे विचार लिहा.
आता या प्रश्नाचे उत्तर प्रत्येकजण वेगळं वेगळं सुद्धा लिहू शकते की तुमच्या जीवनात शिक्षकाचं काय महत्त्व आहे, काय स्थान आहे. तर उत्तर, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात शिक्षकाचं महत्त्वपूर्ण स्थान असतं. माझ्याही जीवनात शिक्षकांचे स्थान फार मोठे आहे. कुंभार मातीला चांगला आकार देत सुबक मडकी घडवतो, त्याप्रमाणे माझ्या शिक्षकांनी माझ्यावर चांगले संस्कार करत मला घडवलं, अजूनही घडवत आहेत. ते मला उत्तम मार्गदर्शन करतात. शिक्षकांनी दिलेला अभ्यासाचा, शिस्तीचा, चिकाटीचा मंत्र जपत मी चाललो आहे. जीवनात चांगला माणूस व्हायचा आहे. त्यांनी केलेल्या संस्कारामुळे जीवनाला योग्य दिशा मिळाली, आत्मविश्वासाने पुढे जाण्याची शक्ती मिळाली. मी आज ज्या मोठ्या पदावर पोहोचलो आहे ते केवळ माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळेच. म्हणून माझ्या जीवनात माझ्या शिक्षकांचे स्थान फार मोठे आहे. क्रीडा क्षेत्रात आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्यात मला नक्कीच यश मिळेल हा विश्वासही मला माझ्या शिक्षकांमुळेच मिळाला आहे. अशा प्रकारे आपण स्वमतमध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व कृती आपण सोडवल्या आहेत. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, उतार्यात आलेली शिक्षकांची नावे. या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यासाठी या पाठाचे सर्वांनी दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचन करायचे आहे. अशा प्रकारे वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती पाठ आठवा उर्जाशक्तीचा जागर या पाठाचा आपण संपूर्ण स्वाध्याय सर्व कृती सोडवले आहे, गृहपाठ पाहिला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.